सत्तावीस डिसेंबर रोजी एक विषय हातात येतो काय आणि सम्यक क्रांती फाउंडेशन त्याच्या तयारीला लागतं काय. अगदी जाहिराती वाटण्यापासून ते सी आर सांगलीकरांना भेटणं, त्या जाहिराती गावोगावी पोहोचवणं, तिथं चिकटवणं, या सगळ्यात त्यांनी घेतलेलं कष्ट अगदी मी डोळ्यासमोरून बघितलं. अगदी कार्यक्रमाच्या उद्घाटनापासून चालू झालेली सर्वांचीच धावपळ, लेखकांचं लेखन, दिग्दर्शकाचं ते काम अगदी कसं भारावून सोडणारं होतं.
चिंता असेल ना तर ते काम तुम्हीच करा आणि होणारा आर्थिक लाभ देखील तुम्हीच घ्या.
हे आमच्या प्रॅक्टिसच्या वेळचे सीन. रोहित दादाचं काम इतकं परफेक्ट असायचं की तो एक सीन जरी आला की
तुम्हाला कोणी अडवलंय?
तुम्हाला कोणी अडवलंय?
तो कसा करावा, कसा नाही करायचा
घ्या.
तुम्हाला कोणी अडवलंय?
हे सगळं समजावून सांगण्यात त्याचा हातखंडा वेगळाच.
आणि जर एवढीच आर्थिक नुकसानीची चिंता असेल तर ती कामं तुम्ही करा.
हा आमचा दर्याप्पा,
स्त्री बसलेली,
एकदम हाडामासाचा कलाकार.
रक्ताच्या थारोळ्यात पडलेली म्हातारी
एक गोष्ट परफेक्ट करणार म्हणजे करणारच.
जीव सोडेल, जीव सोडेल हो दांडक्याच्या एका घावानिशी. जेव्हा.
आपल्याला जे तू प्रोफेशन चॉईस केलंयस हे सोडून दुसरं काय करणार आहेस ना दुसरं? आपल्याला त्यातच करिअर करायला पाहिजे, निवडलंय आपण तर ते केलंच पाहिजे करिअर. हे सोडून करणार तर काय? एकतर शिक्षण नाही, शिक्षण नाही मिळालं त्यामुळे दुसरं काही जॉब करू शकत नाही आणि जमीन चुकलं नाही शेती करून जगायचं म्हटलं तर मग विदाऊट शेती काय करावं लागेल? एकमेवच काम आहे, कारण माझ्या जातीवर ठप्पा बसलाय, माझ्या जातीनं तेच करायला शिकवलं,
हा सगळा भाग प्रॅक्टिसच्या वेळेसचा.
बरोबर का? ना शिक्षण आहे नाही ना जमीन जुमला.
खूप मजा आली प्रॅक्टिसला.
मग तसंच मन मारून काम करत राहिलो. सर्व्हिस जशी वाढत गेली.
आणि त्याच वेळेस नाण्याच्या दुसऱ्या बाजूला सम्यक क्रांती फाउंडेशनचं आयोजनाचं काम जोरात चाललं होतं. एकदम नाट्यगृह आरक्षित करण्यापासून ती पूर्ण जाहिरात करण्यापर्यंत.
रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून
आवाज कमी.
साने गुरुजी प्रतिष्ठान मिरज सादर करत आहोत. ब्रिजेश वर्णे लिखित, रोहित रुपाली शंकर शिंदे दिग्दर्शित दोन अंकी स्वतंत्र नाटक आणि Buddha हसला आणि Buddha हसला.
काम सोडून पळून जातोय. मनात परत विचार आला, काम सोडून करणार तरी काय? घरात बारकी बारकी लेकरं आहेत हो. हा, आमचं बाबासाहेब म्हणाल होतं, गुलामगिरीची कामं करू नका, मडी उचलणं, कचरा काढणं करू नका. मस्त पटतंय हो, मस्त पटतंय, पण काय करणार? इथं आमची परिस्थिती अशी आहे की इकडे शिक्षण नाही, इकडे जमीन चुकलं नाही. मग असंच मन मारून काम करत राहिली बघा. जशी सर्व्हिस वाढत गेली तसं पगार बी वाढत गेला. मला काय काय बी वाटत नाही बघा मॅडम. घाणीशी मैत्री करता करता कधी व्यसनाशी मैत्री झाली काय कळालंच नाही बघा. सडलेल्याचा वास आणि अत्तराचा सुवास यातला काय फरकच ओळखता येत नाही बघा आता. एवढा वासच नाकात बसलाय हो. साहेब येतो मी, नाही येळ होतोय.
काय विषय? आणि परत काय केलं विषय? संविधान पेपर. संविधान.
आता माझी अवस्था अशी आहे की ना धड मला वंदना येते ना आरती पाठात. मंदिरातल्यांनी विचारलं, रे बाबा तू कोण? मी तोच प्रश्न घेऊन विहारात गेलो. मी ना धड हिंदू झालो ना बौद्ध झालो, अर्ध्यातच अडकून राहील. मला ना तुमचं हिंदुत्व समजलेच नाही आणि बौद्धत्व मी कधी समजूनच नाही घेतलं. बाण माझ्या मला कष्टातून मुक्त केलं, पण पोरानं मात्र कष्टालाच देव मानलं. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की मी बुद्धाला सोडून पुन्हा युद्धाकडे निघालो. मी ना जर हिंदू झालो ना बौद्ध झालो, अर्ध्यातच अडकून राहिलो.
अरे वा, माईक.
गेल्यानंतर मी कावळ्यांना सांगा, रे बाबा वंदन झाल्याशिवाय येऊ नको, सगळे गेल्याशिवाय कशाला कशालाच रशी होऊ नको. गेल्यानंतर तरी त्यांना वाटू दे की हा आपल्यातलाच होता, कारण मंदिराच्या घंटेत चळवळीचा आवाज नाही ऐकू शकत. मी ना धड हिंदू झालो ना बौद्ध झालो, अर्ध्यातच अडकून राहिलो, अर्ध्यातच अडकून राहिलो, अर्ध्यातच अडकून राहिलो.
मार्कन मारलाय ना. <laughs>
शेवट.
यू.
तसं ठेव, तसं ठेव, तसं ठेव. हात खाली.
ए थांब, तो हसतोय आता, हसला.
आजादी को चली बयाने दीवानों की टोलियां, आजादी को चली बिहाने दीवानों की टोलियां, खून से अपने लिख देंगे हम इंकलाब।